जगभरात आपल्या कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावर वेगळी ओळख निर्माण केलेला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती संपूर्ण राज्यभरासह देशभरात साजरी करण्यात येत आहे. या निमित्ताने पुण्यातील ऐतिहासिक लाल चौकात अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती निमित्त विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात प्रत्यक्ष शिवकाळाची अनुभूती शिवप्रेमी घेत आहेत.
नमस्कार, मी वर्षा काळे, तुम्ही पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. आज अखंड महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी यांची जयंती आहे. आपण पाहू शकतो की आपण ऐतिहासिक लाल महाल चौकात आहोत. आपल्या जगभरात आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने जोरावर वेगळी ओळख निर्माण केलेले महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण राज्यभर एका उत्साहाने साजरी केली जाते. या निमित्ताने पुण्यातील ऐतिहासिक लाल महाल चौकात अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती विशेष प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनात प्रत्येक शिवप्रेमी याचा आनंद घेत आहे. नागरिक देखील मोठ्या संख्येने शिववंदना घेण्यासाठी येत आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं चौकातच पोलीस देखील तैनात करण्यात आले आहेत. पॉज कर, पॉज कर. आपल्यासोबत काही शिवप्रेमी देखील आहेत. दादा, काय सांगाल, कसं वाटाय शिवजयंती आहे?
शिवजयंती निमित्त आज इकडे वातावरण पूर्ण जल्लोषपूर्ण आहे पुण्यामध्ये आणि इथं वेगवेगळे मर्दानी खेळ वगैरे पाहायला मिळत आहे आणि आपली संस्कृती, मराठी संस्कृती आपल्या मुलांना वगैरे पाहायला मिळते इकडे आणि खूप आनंद होतो असा उत्सव बघून.
काय वाटतं, कशी साजरी केली पाहिजे शिवजयंती?
जशी आता इथं पाहतो आपण, पारंपरिक पद्धतीने अशी साजरी व्हायला पाहिजेत सगळीकडे शिवजयंती. डीजे वगैरे वाजवण्यापेक्षा आपलं रेग्युलर पारंपरिक खेळ, ढोल ताशा पथक अशी केली तर खूप छान होईल.
अजून आपल्यासोबत काही दादा आहेत. दादा, काय सांगाल, काय भावना आहे, शिवजयंती आहे, कशी साजरी केली पाहिजे शिवजयंती?
छान वाटतंय.
आताच्या पिढीला काय आव्हान कराल?
मी फर्स्ट टाइम बघितलं या पुण्यातलं, पहिल्यांदा बघितलं, चांगलं वाटतं.
अजून काही आहे? दादा, काय काय भावना आहे शिवजयंती?
खूप आनंद होतोय आणि आमचा पण रथ आहे गायकवाड घराण्याचा, एक रथ क्रमांक 49. त्यामुळे तिथे आम्ही आता सगळे रथ बघतोय आणि नवीन नवीन राजघराण्यांचे पण बघायला भेटतात आपल्याला.